एक मिनिट, सॉरी. गावात हे हाय, बोल, कशी आहेस? नाही ग, मला पण येते ना आठवण.
अरे
हे काय, तुझाच फोटो घेतलाय मी समोर.
हॅलो हॅलो
हो ये होय.
हॅलो, जरा बोलू द्या ना त्यांना, थांबा ना जरा दोन मिनिटं
नाही नाही नाही, इथे ब इथे
अरे अरे कार्यक्रम चालू आहे.
प्लीज, जरा थांबाल.
हो हो, अगं नाही, इथेच आहे मी.
अरे हे काय आम्ही
थांब, एक एक मिनिट हा. हे काय आहे? हे हे काय हे काय आहे काय हे?
हा माझा कार्यक्रम आहे, chala hawa yeu dya.
हां, ते चला जाऊ द्या हवा असं काहीतरी. हां, नाही, हां हां, हॉरर आहे काहीतरी.
हॅलो हो,
थांब, सॉरी.
अरे हॉरर नाही या कार्यक्रम, विनोदी आहे.
उद्या भेटशील? उद्या उद्या भेटशील? हां.
त्यांना सांगा ना कोणीतरी. अरे.
हा हा, ओ उद्या भेटा ना त्यांना प्लीज.
ए.